नमस्कार मंडळी, विंग इथे होणाऱ्या दुसा मैदानातील आयोजकांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, भव्य bailgada शर्यत कराड दक्षिण केसरी एक दुसा एक बैल मैदान हे रविवार दिनांक बावीस नऊ रोजी मौजे विंग तालुका कराड या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, हे मैदान दुसा घेण्यात आलेलं आहे आणि आपल्याला माहीत आहे की बऱ्याच ठिकाणी आदत मैदान घेतलं जातं किंवा ओपनचं देखील मैदान घेतलं, मात्र या आयोजकांनी दुसा बैल किंवा बैल मालकांचा विचार करून यांनी पहिल्यांदाच एक दुसा एक बैल हे मैदान मित्रांनो आयोजित केलेलं आहे आणि या आयोजकांनी सुंदर असा निर्णय मैदान चालू होण्याआधीच घेण्यात आलेला आहे. कारण मित्रांनो, आयोजकांना या मैदानामध्ये बैलगाडी मालकांचा चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. या मैदानामध्ये टोटल चौसष्ट गट मित्रांनो पाळणार आहेत. तर तुम्ही बॅनरवरती पाहत असाल, पुकारलेल्या बक्षिसांपैकी आणखी एक शेवटचं बक्षीस वाढवण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीला देखील एक हजार रुपये रोख रक्कम व मानाची ढाल देखील मित्रांनो या मैदानामध्ये देण्यात येणार आहे. असे सुंदर असे आणि महत्त्वपूर्ण निर्णय बैलगाडी मालकांच्या हिताचे निर्णय या आयोजकांनी मित्रांनो मैदान सुरू होण्याआधीच घेतलेले आहेत. याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.